जगात होणाऱ्या सगळ्या वेगवेगळ्या घटकांमुळे, वेगवेगळ्या पोल्युशनच्या सोर्सेसमुळं तो एका ठिकाणी एखाद्या ठिकाणी त्याला अफेक्ट होत असतो. म्हणूनच आपण त्याला एकंदरीतच जागतिक हवामान किंवा हवामान बदल असं त्याला म्हणत असतो. तर मला एक मुद्दा उपस्थित करावा वाटतो की ज्यावेळेला आपण हवामान बदलबद्दल बोलतोय किंवा क्लायमेट चेंजबद्दल बोलतोय, तर त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं एक कारण जे आहे तर ते म्हणजे एअर पोल्युशन कारण आहे. म्हणजे एअर पोल्युशन आपण इतकं लाईटली घेत असतो, सगळ्यांना माहिती आहे हवेचं प्रदूषण होतं आहे, ह्या गोष्टींमुळे होतं आहे, म्हणजे व्हेक्युलर एमिशनमुळे होतं आहे, इंडस्ट्रीजमुळे होतं आहे. पण at the end of the picture larger कॅनव्हासवरती ज्यावेळेला आपण बघतो तेव्हा एअर पोल्युशनमधून निघणारे हे जे घटक आहेत तर तेच अल्टिमेटली ग्रीन हाऊस गॅसेस म्हणून काउंट केले जातात. तेच शेवटी ग्लोबल वॉर्मिंगला सगळ्यात महत्त्वाचे ठरणारे कारणीभूत आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मिथेन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, हे तर ऑब्व्हियसली आहेतच. पण शिवाय त्याचबरोबर ज्यावेळेला कंबशन होत असतं, कंबशन झाल्यानंतर त्याच्यातून जे ब्लॅक कार्बन निघतं, तर हे ब्लॅक कार्बन असेल किंवा सध्या अजून एक महत्त्वाचा पोल्युटंट म्हणून जो ॲड होत चाललाय तर तो आहे ओझोन. आता जनरली आपल्याला ओझोन काय माहिती आहे की तो बाबा पृथ्वीचं संरक्षण कवच आहे, तो युव्ही रेजपासून आपल्याला प्रोटेक्ट करतो, असं आपल्याला साधारण त्याच्याबद्दल एक कल्पना आहे. पण हा ओ थ्री कधी प्रोटेक्टिव्ह लेअरमध्ये प्रोटेक्टिव्ह म्हणून ॲक्ट होतो जेव्हा तो स्ट्रॅटोस्फिअर लेअरमध्ये असतो, म्हणजे साधारण पृथ्वीपासून एक दहा ते पन्नास किलोमीटर ह्या रेंजवरती जातो तेव्हा तो गुड ओझोन आपण त्याला म्हणू शकतो. पण जेव्हा तो पृथ्वीपासून म्हणजे zero kilometre to ten kilometre ह्या लेवलमध्ये ट्रोपोस्फिअरमध्ये ज्यावेळेला ओझोन येतो तर तेव्हा तो पोल्युटंट म्हणून काम करतो, तेव्हा त्याला बॅड ओझोन म्हणून कन्सिडर केलं जातं. आणि आता ह्या ओझोन ट्रोपोस्फिअरमध्ये तयार होण्याचं प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. ह्याला ऑब्व्हियसली एअर पोल्युशनचा एक घटक ह्याला म्हटलं जातं. आणि हा ओझोन जे आहे तर तो आता पुन्हा ग्रीन हाऊस गॅस म्हणून कन्सिडर केला जातो, कारण का याच्यामध्ये ॲबिलिटी आहे हीट एनर्जी ट्रॅप करून ठेवण्याची ॲबिलिटी ह्याच्यामध्ये आहे. वेगवेगळ्या घटकांमधून कार्बन बाहेर पडतो, क्लोरीन बाहेर पडतो, त्याचबरोबर आता ओझोन त्याच्यामध्ये ॲड होतोय. तर हे सगळे जे आहे तर ते हीट ट्रॅप करत जातात आणि त्याला एकूणच आपण ग्रीन हाऊस इफेक्ट आणि globalwarming म्हणत असतो. सध्या आपण जे क्लायमेट चेंजचा इफेक्ट म्हणून जे बाकीच्या म्हणजे पूर बघतो, दुष्काळ बघतो, तर त्याच्याबरोबर अजून एक महत्त्वाचा दुष्परिणाम आहे तर that is regarding the heat waves ज्याला आपण म्हणतो. तर सध्या सगळीकडे हीट आयलँड्स तयार होत चाललेत. हीट आयलँड्स म्हणजे थोडक्यात काय की शहरीकरण होत चाललंय, शहरीकरण होताना कॉन्क्रीटचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय. तर हे कॉन्क्रीट आणि त्याच्याबरोबर असणारे बाकीचे ग्रीन हाऊस गॅसेस हे ज्यावेळेला एकत्रित येतात तर हे सगळे जी काही हीट आहे तर ती ट्रॅप करून ठेवतात आणि एकत्रित एकूणच सगळीकडे ज्या शहरं आहेत तर ती अगदी हीट वॉर्मर सिटीज किंवा हीट आयलँड्स म्हणून आपण त्यांना कन्सिडर करतो. Heat islands again they are related to the climate change only. मग हे सगळं होत असताना किंवा हा एक घटक झाला, हीट आयलँडचा झाला, त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की एअर क्वालिटी इंडेक्स. म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स म्हणजे काय की थोडक्यात तो नंबर दाखवतो साधारण हवेची गुणवत्ता काय आहे. तर पूर्ण देशभरामध्ये, जगामध्ये सुद्धा एअर क्वालिटी इंडेक्स हा फार महत्त्वाचा घटक म्हणून कन्सिडर केला जातो. त्याच्यामधले जे काही पॅरामीटर्स आहेत तर तेच पॅरामीटर्स इकडे ग्रीन हाऊस गॅसेस म्हणून सुद्धा कन्सिडर केले जात असतात. ज्या शहरांमध्ये ए क्यू I जास्त असेल, म्हणजे आता ए क्यू I काउंट करण्याचा पॅरामीटर हा नंबरमध्ये असतो, जसं स्कोअर कार्ड किंवा रिपोर्ट कार्ड असतो. साधारण झिरो टू फाईव्ह हंड्रेड हा त्याचा स्केलिंग असतो. झिरो जर का इंडेक्स असेल तर it means की एअर क्वालिटी खूप चांगली आहे. पाचशे चारशेच्या दरम्यान असेल तर याचा अर्थ की एअर क्वालिटी खूप खराब झालेली आहे. जर का इंडियाच्या बाबतीत बघायचं झालं तर दिल्लीमध्ये जो करंट स्टेटस आहे तर त्याचा एअर ए क्यू आय जो आहे दिल्लीचा, तर तो प्रचंड खराब ए क्यू आय आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे ॲट the worst scenario साधारण दोन हजार चोवीसमध्ये तो ए क्यू आय साधारण चारशेपर्यंत जात असतो. म्हणजे it is very harmful. तो खूप हेल्थ इश्यू होतात आणि हीट ट्रॅप होते, परत ग्रीन हाऊस गॅसेस एमिशन जास्त होतं आणि अल्टिमेटली हे सगळं लार्जर स्केलवरती बघितलं तर ते पुन्हा सगळं globalwarming आणि क्लायमेट चेंजला यालाच ते सगळं पूरक वातावरण देत असतं. त्यामुळे अल्टिमेटली ज्यावेळेला आपण ह्या सगळ्यांचा विचार करत असतो की बाबा क्लायमेट चेंज होतंय, हवामान बदल होतंय, globalwarming होतंय, मग आता आपण याला काय करायचं, मग हा प्रश्न जागतिक आहे, इथं आपण बसून काय करणार. ॲक्च्युली तसं नाही आहे. हा local action to the global impact ह्या अशा पद्धतीनं आपण ॲक्च्युली गेलं पाहिजे. ज्यावेळेला एक सामान्य माणूस म्हणून आपण म्हणत असतो की जा जागतिक बदल होते त्याला आपण काय करणार आहे, तर एअर पोल्युशन कंट्रोल ह्याच्यावरती जरी आपण पर्सनल लेवलला, कम्युनिटी लेवलला, इव्हन सिटी लेवलवरती जरी आपण प्रयत्न चालू केले तर बरंचसं आपण ग्लोबल क्लायमेट चेंजेसवरतीच एकूण कंट्रोल मिळवण्यासाठी आपण ह्याच्यासाठी ट्राय किंवा प्रयत्न करू शकतो. मग आता हा जो काही ए क्यू आय आहे किंवा एअर पोल्युशन एपिसोड्स आहेत हे फक्त म्हणजे इरिव्हर्सिबल आहेत का? आता म्हणजे दिल्लीमधलं पोल्युशन इतकं झालं की ते पुन्हा रिकवर करता येणारच नाही का? तर अशी इतकी भयानक स्थिती अजिबात आपल्याकडे नाही आहे. कारण का जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे प्रयत्न झालेले आहेत. फॉर एक्झाम्पल बीजिंग सगळ्यात चांगलं एक्झाम्पल म्हणून घेता येईल. चायनामध्ये बीजिंग जे आहे तर तिथं साधारण तिथला जो काही एअर क्वालिटी इंडेक्स होता तर तो प्रचंड खराब होता. साधारण P M two point five म्हणजे पर्टिक्युलेट मॅटर जे आहेत तर त्याचं प्रमाण इतकं होतं की व्हिजिबिलिटीचा प्रॉब्लेम खूप होता. पण आता दोन हजार दहा ते दोन हजार तेवीस म्हणजे ह्या साधारण तेरा ते तेवीस ह्या दहा वर्षामध्ये बीजिंगने इतकं छान प्रगती केली, म्हणजे चायनाने इतकी छान प्रगती केली आहे की ह्यातलं बरंचसं कंट्रोल त्यांनी केलेलं आहे. म्हणजे साधारण सत्तर टक्क्यांपर्यंत त्यांनी पर्टिक्युलेट मॅटरचे रिडक्शन केलेलं आहे. मग बाहेर हे होऊ शकतं तर मग आपल्याकडे हे का पॉसिबल नाही आहे? ऑब्व्हियसली हे थोडे प्रयत्न केले सगळ्यांनी मिळून तर हे नक्कीच पॉसिबल होण्यासारख्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर अजून एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला इथं मांडावा वाटतो की ज्यावेळेला आपण क्लायमेट चेंज किंवा त्याच्याशी रिलेटेड वेगवेगळ्या घटकांवरती काम करत असतो तर त्याचबरोबर आपण अजून एक महत्त्वाच्या विषयाबद्दल फार कमी बोललं गेलं किंवा ॲज अ कॉमन मॅन फार कमी लोकांना माहिती आहे, that is regarding the sustainable development goals, S D Gs म्हणून त्याला आपण म्हणतो. तर एस डी जीज हे साधारण युनायटेड नेशन्सनी दोन हजार पंधरा ते दोन हजार तीस या पंधरा वर्षाच्या कालावधीसाठी एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे शाश्वत विकास करण्यासाठी काही गोल्स ठरवून दिलेले आहेत. तर एकूण सतरा गोल्स हे त्यावेळेला ठरवले गेले होते आणि ह्या सतरा गोल्सचं कम्प्लिशन आता ऑलमोस्ट आपण त्याच्या कम्प्लिशनकडे चाललेलो आहे. दोन हजार पंचवीस ऑलमोस्ट संपतंय, दोन हजार तीसला आपला तो कम्प्लिशन पिरियड आहे. आणि ह्याच्यामध्ये भारत किंवा इंडियाकडून सुद्धा दरवर्षी त्याचे रिपोर्ट्स आता बाहेर पडायला लागलेत.
तर दोन हजार तेवीस चोवीसचा जो काही रिपोर्ट आहे एस डी जीचा रिकव्हरी किंवा त्याचासुद्धा एक रिपोर्ट कार्ड, त्याचासुद्धा score like zero to hundred त्याचा स्कोअर आहे. तर ह्या एस डी जीमध्ये एकूण सतरा गोल्स जे आहेत, तर त्याच्यामध्ये climate ॲक्शनवरती सुद्धा एक स्पेसिफिक एक सेपरेट गोल आहे. म्हणजे एस डी जी तेरा नंबरचा जो गोल आहे तर तो कम्प्लिटली climate ॲक्शनला रिलेटेड आहे. त्याच्यामध्ये काय अपेक्षित आहे की पूर्ण जगभरातून ग्ल ग्रीन हाऊस गॅसेस एमिशन जो आहे तर तो कंट्रोल करण्यासाठी तुम्ही काय काय मेजर्स घेणार आहात, म्हणजे टार्गेट आणि इंडिकेटर्स हे अशा स्वरूपात तिथं पूर्ण जगानं काम करणं अपेक्षित आहे. तर हा जो एस डी जी थर्टीन आहे त्याच्यावरती ज्यावेळेला आपण काम करतो तर हे काय होतं की एकाच मुद्द्यावरती आपण काम करत नाही, तर climate ॲक्शनवरती काम करताना आपण बाकीचे सुद्धा डेव्हलपमेंट गोल्सवरती काम करत असतो. म्हणजे for example S D G तीन असेल तर तो काय रिलेट करतो, गुड हेल्थवरती काम करतो. म्हणजे आपण एक एस डी जीवरती काम करताना किंवा एका climate ॲक्शनवरती काम करताना त्याच्याशी रिलेटेड बाकीचे जे काही शाश्वत विकासाचे गोल्स आहेत किंवा उद्दिष्ट आहेत तर ते पूर्ततेकडे सुद्धा आपली वाटचाल चालू आहे. त्यामुळे भारताचा सध्याचा स्कोअर साधारण दोन हजार तेवीस चोवीसचा रिपोर्ट आपण बघितला तर सध्या त्याचा स्कोर स्कोअर आपला सेव्हन्टी वन स्कोअर दिसतो. म्हणजे झिरो टू हंड्रेड हा स्केल आपण कन्सिडर केला तर भारताचा स्कोअर आता एकूण सगळ्या सतरा एस डी जीसच्या बाबतीत सेव्हन्टी वन स्कोअर आहे. त्यातल्या त्यात climate रेझिलंट किंवा climate action S D G थर्टीनचा जो स्कोअर आहे तर तो साधारण सिक्स्टी सेवन आहे. म्हणजे आता आपल्याला असं वाटेल की ओके सिक्स्टी सेवन हा हंड्रेडच्या नंबर म्हणजे जरा बऱ्यापैकी आपण चांगलं काम करतोय, पण ऑन the global scenario अजूनही आपला जो काही पिक्चर आहे तर तो वर्सनिंगमध्ये आहे. म्हणजे असं अपेक्षित आहे की भारतानं अजून त्याच्यावरती फार काम केलं पाहिजे तरच आपण हा मुद्दा किंवा हा गोल अचीव करू शकतो. तर ह्या एकूण सगळ्यासाठी जर का आपण एअर पोल्युशनवरती काही कॉन्क्रीट उपाययोजना केले किंवा ठोस उपाय काहीतरी केले तर नक्कीच आपण ह्या सगळ्या सिनारिओमधून थोडंफार आपण त्याला अडॅप्ट करू शकतो किंवा बऱ्यापैकी आपण त्याच्यामध्ये कव्हर त्याला करू शकतो.